नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये त्र्याण्णव झिरो पाच या सोयाबीनची पाहणी करण्यासाठी आलो. आता आपल्या सोयाबीनला दोन महिने होऊन गेलेले आहेत. आता आपण बघूया की आपल्या सोयाबीनला लाग कसा लागलेला आहे आणि आपल्या शेतामध्ये आळी कोणती पडलेली आहे का, काही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपलं शेत आहे आणि ही आपली हळद आहे. आता आपल्या शेतामध्ये दोन प्रकारचे, एक निखळ नुसती सोयाबीन आहे आणि एक आहे की ज्यामध्ये हळद आणि सोयाबीन आहे. आपल्यामध्ये मिरचीचे झाडंसुद्धा आहेत. हे तुम्हा हे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. याला थोडासा लाग लागलेला आहे, पण थोडं झाड आमच्या इकडचे लाईट नसता कारणाने हे आमच्या इकडचे लाईन नसल्या कारणाने सध्या हळदीला पाण्या पाणी दिलेलं नाही. फक्त जे वरून पाणी आहे निसर्गाचं तेच सुरू आहे. तर आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया की त्र्याण्णव झिरो पाच या सोयाबीनीला लाग किती लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही आपल्या सोयाबीनीचा लाग, हे बघू शकता. तसा बरा आहे यंदाच्या प्रमाणे, कारण की आमच्या इकडं शेतीने पाण्याने खूप सारं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, आपला सोयाबीनचा लाग कसा लागलेला आहे. आणि अजून एक दोन झाड बघूया आपण की ज्यामध्ये तुम्हाला सर्व आपल्या सोयाबीनचे कळं. तुमच्या इकडे सोयाबीनी कशा आहेत नक्कीच कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, असा आपल्या सोयाबीनीला यंदाचा हा असा दाटवाट लाग आहे, हे बघा तुम्ही. आणि अजून एक ठस भरायच्या राहिल्यात, धरल्याच्या नंतर तर बघायचा विषयच नाही की कसं आहे. हे बघू शकता तुम्ही आपले झाडं सोयाबीनचे. हे बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा लाग कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या इकडं पण कसं आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेचे अपडेट येत राहतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी ज्या काही नवनवीन योजना निघतात, सरकार योजना सुरू करते, त्या सर्व योजनेची माहिती आपल्या चॅनलवरती मिळते. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओ.